भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतीवरती मोठ्या संख्येने नागरिक रोजगारासाठी अवलंबून आहेत. मात्र यामध्ये पारंपरिक शेतीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावं लागतं. आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक पद्धतीने शेती करण्याला प्राधान्य देत आहेत. याचा प्रत्यय नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हनुमंत कृषी सेवा केंद्राचे संचालक गोकुळ सुदामराव महाले यांच्या वतीने भाडेतत्वावर ड्रोन उपलब्ध करून देण्यात आले होते. शेतामध्ये पिकांवर फवारणी करण्यासाठी पाठीवर पाच दहा किलोचं फवारणी यंत्र घेऊन संपूर्ण शेत पालथं घालून पिकांवरती फवारणी करावी लागायची. यामध्ये मोठ्या प्रमाणात वेळ लागायचा आणि शेतकऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. यावर पर्याय म्हणून हनुमंत कृषी सेवा केंद्राचे संचालक गोकुळ सुदामराव महाले यांच्या वतीने भाडेतत्वावर ड्रोन उपलब्ध करून देण्यात आले होते. या यंत्राचे वैशिष्ट्य म्हणजे आठ मिनिटांमध्ये हे यंत्र एकरभर पिकांवरती औषध फवारणी करू शकते. त्यासोबतच पिकांवर फवारणी केलं जाणारं औषध, कीटकनाशक याची देखील याच्यामध्ये बचत होते. जुने यंत्र घेऊन काम करताना शेतकऱ्यांना विषबाधा होत असे, मात्र ड्रोनद्वारे हा धोका टाळता येतो. एका जागेवर उभे राहून एक किलोमीटर अंतरावर ती फवारणी करता येते. एकरभर शेतासाठी दहा लिटर पाणी लागते आणि यात चाळीस टक्के कीटकनाशकाची बचत होते. ड्रोन फवारणी यंत्राच्या माध्यमातून औषध फवारणी सोपी झाली आहे. पावसाळ्यात पाणी शेतात साचल्यानंतर फवारणी करताना चिखलात पाय खचतात, मात्र ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळे शेतकऱ्याला काम करणं सोपं जातं. जुन्या यंत्रांच्या तुलनेत यामध्ये वेळ कमी लागतो. सद्यस्थितीत वापरत असलेल्या यंत्रांपासून आपण ज्या पिकांना फवारणी करू शकत नाही अशी पिकं आपण ड्रोनद्वारे फवारणी करू शकतो. जसे की ऊस, उंच वाढलेल्या मका, बाजरी आणि मुख्य मोठ्या प्रमाणात आपल्या भागात होत असलेली भात पिकाची लागवड. चालू वर्षी पन्नास टक्केहून अधिक भात पिकाला मावासारख्या कीटकांनी फार मोठ्या प्रमाणात नुकसान करून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तरी येणाऱ्या काळात ड्रोनद्वारे भात पिकांची फवारणी केली असता शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल, असे मत गोकुळ महाले यांनी व्यक्त केले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील रवींद्र मदन महाले यांच्या शेतावरती या ड्रोनच्या फवारणीचा प्रयोग करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांना शेतकऱ्याप्रती शेतकऱ्यांना या ड्रोन फवारणी यंत्राचा फायदा समजलाय. शेतकऱ्यांप्रती दुकानदाराचा काहीतरी आपला अधिकार बनतो, वाटा बनतो म्हणून त्यांचा हा छोटासा प्रयत्न होता. त्यासाठी त्यांनी त्र्यंबकेश्वर पंचायत समिती बी डी ओ, त्र्यंबकेश्वर तालुका कृषी अधिकारी, त्र्यंबकेश्वर पंचायत समिती कृषी अधिकारी तसेच तालुक्यातील कृषी सहाय्यक आणि नूतन विद्यालय त्र्यंबकेश्वर ज्युनियर कॉलेजचे शिक्षक व विद्यार्थी यांनाही प्रत्यक्ष दाखवण्यासाठी आमंत्रित केले होते. पुढील काळात सदर यंत्राचा सर्व शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी सदर यंत्राचा वापर करावा अशी विनंती गोकुळ महाले यांनी केली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.